ओके, चालू राहा, बोला जोरात.
या अडतीस वर्षे ही पायीवारी आमची चालू आहे. अडतीस वर्ष पूर्ण झाली आज.
कुठून येत आहे?
नरसिंहपूर कोळे.
नरसिंहपूर कोळ्यात नाही.
हा, तालुका वाळवा.
तिथून येताना कधी निघाला कधी?
तिथून सकाळी आम्ही नऊच्या दरम्यान,
तारीख सांग.
घाबरायचं नाही, जोरात बोलायचं.
हो, नऊच्या नऊच्या नऊ नऊला सकाळी तिथून हलतोय नऊच्या दरम्यान.
खाल्लंय इथं शरद मुळकांच्या घरी आहे. हा, नऊला सकाळी निघताय.
हो.
येताना आता पहिला तुमचा मुक्काम कुठे झाला?
पहिला मुक्काम आपला ताकारी झाला.
ताकारी झाला. ताकारी नंतरचा तुम्ही पुढे येताना पाऊस वगैरे काही गाडी अडचणी निर्माण झाल्या का?
काय काय नाही,
काही नाही.
काय नाही.
काय नाही.
त्याच्यानंतर तुम्ही विटावी शहरात आला, आळसूरमध्ये
आळसून
आळसून मध्ये
आला,
आळसून दुसरा.
दुसरा मुक्काम झाला.
आळसूरमध्ये दुसरा मुक्काम झाला.
हा.
त्याच्यानंतरचा मुक्काम डायरेक्ट म्हणजे रेणावी मार्गे डायरेक्ट रेवणगावमध्ये
हो रे,
रेवणगावमध्ये
शरद मुळीक यांच्या घरी झाला.
हो हो.
शरद मुळीक यांच्या घरी.
शरद मुळकांच्या घरी तुम्ही किती वाजता आगमन झाला?
शरद मुळीक यांच्या घरी आम्ही संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आलो.
हा, शरद मुळकांची तुमची सगळी व्यवस्था वगैरे ही किती वर्षापासून शरद मुळिकांच्या घरी तुमची वारी येत्या दिंडीच्या?
हो, व्यवस्थित. दिंडी इथं आमची येते, आपण आमचं दोन टप्प होतं.
आत्ता किती वर्ष इथे येत ह्या घरी?
आता आता इथं येतोय आम्ही एक दहा वर्ष झालं.
अहो, शरद मुळीक यांच्या घरी किती येते?
हा, शरद
दहा.
हा, होय, दहा वर्ष.
मुळकांच्या घरी येते. त्यांची जी पत्नी आहे ती शरद मुळकांच्या, त्यांची जी मुलं आहे ती ती सगळी तुमची देखभाल वगैरे सगळी व्यवस्थित करते ती.
हा हा हा. होय होय, व्यवस्थित आमचे सगळे सोय व्यवस्थित आहे.
सगळं सगळं कुटुंब त्यांचं
सहकुटुंब सगळं आमच्यासाठी
त्यांच्या
आमच्या
काम करत.
आईने त्यांच्या आईने आम्हाला गरम पाणी करून पोळ्याचा स्वयंपाक करून घातलेला आहे.
सेवेस हा. दिलाय.
हा हा.
हा हा हा.
हे बोलायचं आहे. मावशी, तुम्हाला या वारीत येताना काय अडचण निर्माण झाल्या का? काय तिकडे बोलायचं, इथं खाल्लंय शरद मुळकांचं पाठीशी बोलायचं.
हा हा.
नाही म्हणा. नाही नाही नाही.
हा नाही, बरोबर. मग ही सगळेजण तुम्ही एका गावचीच आलेले आहे.
एका गावची, एका गावची
एका गावची,
हा,
एका गावची.
एका गावची.
आणि हे आता तुम्ही पंढरपूरला पोचणार.
हा.
हा.
पंढरपूरला पोचल्यानंतर तुम्ही ते आता किती दिवसानंतर पंढरपूरला पोचणार?
आठ दिवस अजून.
अजून तुमचा आठ दिवस टप्पा मुक्काम आहे.
आठ दिवस. हो.
त्याच्यानंतर पंढरपुरात वारी झाली का तुम्ही रिटर्न परत गाडीने जाणार का परत चालत जाणार?
नाही नाही, वाहनानं वाहनानं
वाहनानं आम्ही
हा
वाहनानं परत.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरनं पाठीमागे जातो.
हा ट्रॅक्टर आहे म्हणजे तुम्ही तुमच्या गावी परत जाणार, बरोबर.
वा हो हो.
तुमची संघ आता टोटल लोक किती आहे ते
आता बावीस.
बावीस लोकांची सेवा ही पैलवानांनी केली.
पहिलवान? आता तुम्ही काय किती वर्ष येते काय काय तुम्ही जरा बोला. तुम्ही
ही वारी किल्ले मच्छिंद्रगडावरून जवळजवळ मला कळतंय असं निघते, पण माझ्या घरी ह्यांचा मुक्काम जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष होत आलं, म्हणजे होतोय. त्या माऊलींची सेवा करण्यास आम्ही आजपर्यंत कमी पडलेलो नाही आणि इथून पुढं बी कमी पडणार नाही.
कमी पडणार नाही. हा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या ज्या वाऱ्या आहेत त्यांची तुम्ही सेवा पूर्ण तत्परता मनापासून करणार.
हां, करणार.
ओ वहिनी, तुम्ही दोन शब्द बोलावं, झाटदिशी बोला.
वहिनी बोला की.
बरं, राहू दे, असू दे. मी देवा सोनारकर, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक. ही जी वारीच्या जी माहिती आहे ती आपण संपूर्ण मंत्रालयाला जे आता वारीचा जे रॅम्प लावलेला आहे मंत्रालयामध्ये, त्याला आपण जे आज किल्ले मच्छिंद्रगडामधून जी वारी निघालेली आहे, कुठलं गाव मामा?
कोळे नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
कोळे नरसिंहपूर, इथं आपण दुपारपर्यंत पोच करू एवढी विनंती करतो. ह्या सर्व वारकऱ्यांना आणि शरद मुळीक आणि त्यांच्या सर्व कुटुंबांना मी आणि ह्या वारकरी ह्यांचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि वारी ही पुढं सुख समृद्धीनं आणि आनंदानं पुढं प्रसारित होऊन पंढरीच्या वारी दर्शन करावी एवढी विनंती सर्वांना करतो.
रामकृष्ण
पुंडलिक.
पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय.